नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशभरात गुढीपाडव्यानिमित्त उत्साहाला उधाण, राज्यातही शोभायात्रांचा जल्लोष. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्याला सर्वतोपरी मदत करण्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं आश्वासन. राज्यातली ग्राहक चळवळ सशक्त करण्यासाठी कायद्यात आवश्यक ते बदल करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कालच्याप्रमाणेच आजही जम्मू काश्मीरात लष्करी छावणीवर दहशतवादी हल्ला, एक नागरिक जखमी. शाहीर साबळे यांच्या पार्थिवावर मुंबईत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीत न्यूझीलंडची वेस्ट इंडिजवर 143 धावांनी मात. पाहुयात सविस्तर वृत्त. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा. 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचं शालिवाहन शके 1937 या नूतन वर्षाचं राज्यभरात मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात स्वागत करण्यात आलं. घरोघरी गुढ्या उभारून रांगोळ्या काढून सकाळी पाडवा साजरा करण्यात आला. गुढीपाडवा आणि नववर्षानिमित्त ठिकठिकाणी स्वागत यात्राही काढण्यात आल्या.
गेल्या काही वर्षांपासून गुढीपाडव्याचा सण स्वागत यात्रांच्या माध्यमातून सार्वजनिकरित्याही मोठ्या प्रमाणावर साजरा होत आहे. याची सुरुवात झालेल्या डोंबिवली शहरातल्या स्वागत यात्रेत आज खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. तत्पूर्वी त्यांनी कल्याणमधल्या शोभायात्रेत सहभागी झालेल्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. ठाण्यातही नववर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहात झालं. कौपिनेश्वर मंदिरापासून सुरू झालेल्या या स्वागत यात्रेत मान्यवरांसह विविध पक्षांचे राजकीय नेतेही सहभागी झाले होते. अहमदनगर जिल्ह्यातलं छोटा नागपूर समजल्या जाणाऱ्या बेलापूर इथं गुढीपाडव्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं घोष संचलन झालं. तसंच श्रीरामपूरसह शिर्डी आणि जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी स्वागत यात्रा काढण्यात आल्या. नाशिकमध्येही नववर्ष स्वागत यात्रा समितीच्या वतीनं शहरातल्या प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या शोभायात्रेचं तालरुद्र ढोल हे मुख्य आकर्षण ठरलं. पारंपरिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेल्या पिंपळपार इथं गुढी उभारण्यात आली. जळगावमध्ये श्रीराम मंदिर संस्थान आणि गायत्री परिवारातर्फे आयोजित स्वागत यात्रेला गायत्री मंदिरापासून सुरुवात झाली. ग्रामदैवत श्रीराम मंदिर संस्थान इथं स्वागत यात्रेचा समारोप करण्यात आला. नागपूरमध्येही संवेदना या सामाजिक संस्थेतर्फे 11 प्रतिकात्मक गुढ्या उभारण्यात आल्या. भारताला जागतिक महासत्ता करण्याच्या संकल्पाची गुढी यावेळी उभारण्यात आली.
पनवेल शहरातही काढण्यात आलेल्या स्वागत यात्रेत नागरिक आणि विविध संस्था उत्साहानं सहभागी झाले होते. मुंबईतही ठिकठिकाणी गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्याची ही क्षणचित्र. गुढीपाडव्यानिमित्त मुंबईत सांस्कृतायन वाद्यवृंदातर्फे संस्कृत संगीताचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात मराठी आणि हिंदी गाण्यांचं संस्कृतमधलं रूपांतर सादर करण्यात आलं. उषा मंगेशकरांची गाणीही यावेळी सादर करण्यात आली.
प्रीतीचं झुळझुळ पाणी, ला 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 ला.
आयो लाल चो झुले लालच्या गजरात कोल्हापुरात आज सिंधी बांधवांनी नववर्षाचं जल्लोषात स्वागत केलं. यानिमित्त बहराणोंची मिरवणूक काढण्यात आली. झुलेलालच्या प्रतिमेची विधिवत प्रतिष्ठापना केल्यानंतर पारंपरिक वाद्यांच्या तालावर लोकनृत्य सादर करण्यात आली. त्याचबरोबर इतर अनेक कार्यक्रमही आयोजित करण्यात आले होते. संध्याकाळी उशिरा जलपूजनानं पंजडा गाडून बहराणोंचं विसर्जन करण्यात आलं. धुळ्यातही सिंधी सेंट्रल पंचायतच्या वतीनं चेटीचंड हा भगवान झुलेलाल यांच्या जयंतीचा कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. झुलेलाल यांची ही 1008वी जयंती. यानिमित्त निघालेल्या मिरवणुकीत सिंधी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला पुन्हा उभं करण्यासाठी केंद्र सरकार राज्य सरकारच्या मदतीनं आवश्यक ती सर्व उपाययोजना करेल असा दिलासा केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी आज नाशिकमध्ये दिला. राज्याचे कृषी मंत्री एकनाथ खडसे, जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत निफाड तालुक्यातल्या सारोळी खुर्द इथं अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचा त्यांनी आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रीय फळबाग योजना आणि राष्ट्रीय फळबाग विकास आयोगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्व ती मदत दिली जाईल, तसंच सर्वंकष पीक विमा योजना नव्या स्वरूपात लागू करण्यात येईल असं ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या कर्जाची पुनर्रचना करणं, यापूर्वी मंजूर झालेल्या मदत अनुदानातले 65 कोटी रुपये तात्काळ वितरित करणं, शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ करणं अशा काही योजना तातडीनं करण्यात येणार असल्याची माहिती एकनाथ खडसे यांनी दिली. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची नीट पाहणी करून त्यांना त्यानुसार लवकरच आर्थिक मदत दिली जाईल असंही केंद्रीय कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलं. सर्वसामान्य माणसाकडे आणि गरिबांकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारच्या विरोधात आजच्या तरुणांनी उभं राहावं असं आवाहन रिपब्लिकन जनशक्तीचे अध्यक्ष अर्जुन डांगळे यांनी केलं आहे. आज पुण्यात एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
आमचा पक्ष हा शिवसेनेला पाठिंबा देणारा पक्ष असल्याचं त्यांनी सांगितलं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष नरेंद्र दाभोलकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या मारेकऱ्यांचा अजून तपास लागलेला नाही, ही चिंतेची बाब असल्याचं डांगळे म्हणाले. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि शाहू महाराज यांच्या विचारांची आज फार गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनात सैन्य दलातल्या जवानांना असीम शौर्याबद्दल चक्र पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. कॅप्टन जयदेव यांना कीर्ती चक्र पुरस्कारानं गौरवण्यात आलं, तर 11 जणांना शौर्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यातल्या 3 जणांना मरणोत्तर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. उत्कृष्ट सेवेसाठी राष्ट्रपतींनी 14 परमविशिष्ट सेवा पदकं, 3 उत्तम युद्ध सेवा पदकं आणि 26 अतिविशिष्ट सेवा पदकंही प्रदान केली. यावेळी उपराष्ट्रपती हामिद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर उपस्थित होते. देशात अपंगांची संख्या खूप असली तरी त्यांच्यासाठी आरक्षण मात्र 3%च आहे. याबद्दल नवी दिल्लीत विज्ञान भवनात आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात चिंता व्यक्त करण्यात आली. सामाजिक न्याय मंत्रालय आणि कौशल्य विकास मंत्रालय यांनी संयुक्तपणे हा कार्यक्रम आयोजित केला होता. अपंगांना स्वतःच्या पायावर उभं करून त्यांना स्वाभिमानानं जगण्याची संधी उपलब्ध करून देण्याबाबत या कार्यक्रमात व्यापक चर्चा करण्यात आली. ग्राहक चळवळ अधिक सशक्त करण्यासाठी कायद्यात योग्य ते बदल करून येत्या 10 वर्षात ग्राहकाला ग्राहक राजा ही उपाधी मिळवून देण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. मुंबई ग्राहक पंचायतीच्या 40व्या वर्धापन दिनानिमित्त एका कार्यक्रमात ते मुंबईत बोलत होते. ग्राहक पंचायत समिती ना नफा ना तोटा या तत्वावर ग्राहक हिताचंच काम करत आहे. घरपोच माल वितरित करण्यासाठी या समितीला राज्यात जागा दिली जाईल असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. या कार्यक्रमाला ग्राहक पंचायतीचे कार्याध्यक्ष शिरीष देशपांडे, रामदास गुजराथी, कार्यवाह अनिता खानोलकर, दत्ता वाघ आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते. माणसाला जगण्यासाठी लागणारा प्राणवायू झाडांपासून मिळतो. जगभरात लोकसंख्येच्या तुलनेत झाडांची संख्या खूपच कमी आहे. त्यामुळे माणसानं आपल्या हितासाठी वनसंवर्धन आणि वनसंरक्षण करणं अत्यंत आवश्यक असल्याचं मत नागपूरचे मुख्य वनसंरक्षक शैलेंद्र टेंभुर्णीकर यांनी आज नागपुरात व्यक्त केलं. आंतरराष्ट्रीय वनदिनाच्या निमित्तानं रोटरी क्लब आणि राज्य सरकारचा वन विभाग यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या एका समारंभात मुख्य अतिथी म्हणून ते बोलत होते. याच कार्यक्रमात पक्ष्यांसाठी तयार घरट्यांचं लोकार्पणही करण्यात आलं.
जम्मू काश्मीरमध्ये कालच्याप्रमाणेच आजही दहशतवाद्यांनी हल्ला केला. पहाटे 5:30च्या सुमारास सांबा जिल्ह्यातल्या जम्मू पठाणकोट महामार्गावरच्या मेशवारा भागातल्या लष्करी छावणीवरच्या या हल्ल्यात एक नागरिक जखमी झाला. दहशतवादी आणि सुरक्षा दलाचे जवान यांच्यात 5 तास चाललेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार झाले. काल कठुआ जिल्ह्यात एका पोलीस चौकीवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सातारा जिल्ह्यातल्या सिद्धनाथवाडीतल्या सूरज मोहिते यांना हौतात्म्य प्राप्त झालं. उद्या त्यांच्या या जन्मगावी त्यांच्या पार्थिव देहावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील. आज गुढीपाडवा असूनही मोहिते यांच्या गावात कुणीही गुढी उभारली नाही. मुंबईतल्या शिवाजी पार्क इथल्या स्मशानभूमीत शाहीर साबळे यांच्या पार्थिवावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर, राज ठाकरे, छगन भुजबळ, रामदास आठवले, बाळा नांदगावकर तसंच चित्रपट आणि नाट्यसृष्टीतील अनेक कलावंत, कवी, लेखक आणि मान्यवर उपस्थित होते. अस्सल कलावंत केवळ कलेला बांधलेला नसतो, तर त्याची नाळ समाजाशीही घट्ट जोडलेली असते. शाहीर साबळे यांचं समग्र आयुष्य हे याचंच उदाहरण. मराठी मातीत घट्ट रुजून देशाच्या आकाशात विस्तारलेल्या शाहीर साबळे यांच्या कलेचं हे महत्त्वाचं वैशिष्ट्य.
शाहिरी हा केवळ पेशा नाही, तर ती आहे जीवनशैली. शाहीर साबळे यांनी आयुष्यभर ही तलवारीच्या पात्यासारखी जीवनशैली जपली. मराठी मातीत उगवलेल्या लोककलांवर त्यांचं जीवापाड प्रेम होतं. लोककलावंतांच्या संघटन आणि कल्याणासाठी ते आयुष्यभर झटले. महाराष्ट्राची लोकधारासारख्या कार्यक्रमातून विविध मराठी लोककलांना एका छत्राखाली आणून राष्ट्रीय व्यासपीठ देण्याचं काम त्यांनी केलं.
डौलान डुलतोय चंद्रहार, कोण्या वाटन बागिली ती नार.
लोकनाट्याचा आकृतिबंध अधिक लवचिक करून त्यांनी प्रवाही मुक्तनाट्याची निर्मिती केली. यमराज्यात एक रात्र किंवा मुंबावतीची लावणी यासारख्या मुक्तनाट्यांनी लोकनाट्याला वेगळं परिमाण दिलं. राज्याच्या कानाकोपऱ्यातली लोकगीतं धुंडाळून त्यांना व्यापक जनसमूहापर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम त्यांनी केलं. 1942च्या आंदोलनापासून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपर्यंत अनेक महत्त्वाच्या सामाजिक आंदोलनांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. लोकांच्या प्रश्नांनी व्यथित होणारे आणि ते सोडवण्यासाठी रस्त्यावर उतरणारे ते कृतिशील कलावंत होते. त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा मराठी मनातून कधीही पुसला जाणार नाही.
सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
शाहीर साबळे यांच्या कार्य आणि कर्तृत्वाला उजाळा देण्यासाठी मुंबई विद्यापीठाच्या लोककला अकादमीचे प्रमुख प्रकाश खांडगे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
शाहीर साबळे आज आपल्यात नाहीत, पण लोककलेचे एक संशोधक म्हणून तुम्ही त्यांच्याबरोबर खूप वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी नेमकी कला आणि सामाजिक बांधिलकी यांची सांगड कशी घातली?
शाहीर कृष्णराव साबळे आणि महाराष्ट्राचं राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहास यांचं एक दूध साखरेसारखं सख्य होतं. अनेक सामाजिक चळवळीमध्ये शाहिरांनी स्वतःला झोकून दिलेलं होतं. साने गुरुजींच्या संस्कारात वाढलेल्या शाहिरांनी स्वातंत्र्यपूर्व काळ, त्या काळातील चळवळी, सिद्धराम बसाप्पा मुचाटे या त्यांच्या शाहीर गुरुसोबत त्यांच्यावर त्यांचे झालेले संस्कार, म्हणजे स्वातंत्र्यप्राप्ती काळात त्यांनी शाहिरी कवनं केली. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राचा लढा, गोव्याचा मुक्तीसंग्राम आणि त्यानंतर मराठी माणसाच्या अस्मितेची चळवळ, या सर्व चळवळीमध्ये शाहीर साबळे यांनी अतिशय मोलाची भूमिका बजावली, ती एक कलावंत म्हणून. आणि लोकरंजनातून उद्बोधन घडवण्याचं काम महाराष्ट्रात शाहिरांनी आपल्या लोकगीतातून, त्यानंतर मुक्तनाट्यातून केलं.
शाहिरी परंपरेत शाहिरांचं वेगळेपण काय सांगता येईल?
शाहिरी परंपरेमध्ये शाहिरांचं वेगळेपण म्हणजे केवळ वीररसात्मक शाहिरी म्हणजेच शाहिरी असा जो एक रूढ समज आपल्याकडे आहे त्याला छेद देत शाहीर साबळे यांनी शाहिरी प्रासादिक बनवली. त्यांच्या गोड गळ्यातून ज्यावेळी शाहिरी गायली जायची त्यावेळी तिचं स्वरूप हे प्रासादिक होतं आणि त्याला महाराष्ट्रातील जानपद गीतांचे संस्कार होते, लोकगीतांचे संस्कार होते. म्हणजे शूर मर्दाचा पोवाडा, शूर मर्दाना गावा आणि शूर मर्दाना ऐकावा ही जी एक रूढ संकल्पना शाहिरीची होती त्याला छेद देत शाहिरांनी शाहिरी ही प्रासादिक केली.
बरं, शाहिरांचं व्यक्तिमत्व कसं घडत गेलं आणि त्यांच्या कलेवर कोणाकोणाचे कसे संस्कार झाले?
शाहीर साबळे यांचं व्यक्तिमत्व घडलं ते अगदी बालवयात त्यांच्यावर झालेले संस्कार हे साने गुरुजींचे. पसरणी हे त्यांचं जन्मगाव, पण तेथून ते ज्यावेळी आपल्या मामाकडे शिकायला म्हणून गेले अंमळनेरला, त्यावेळी अंमळनेरला साने गुरुजींचा सहवास त्यांना लाभला आणि तिथे त्यांनी साने गुरुजींना आपल्या कविता दाखवल्या बालवयामध्ये आणि त्या कविता साने गुरुजी प्रभावित झाले त्या कवितांनी आणि त्यांना म्हणाले की कृष्णा, तू अशाच कविता लिहित जा, देशभक्तीपर गाणी लिहित जा. आणि मग शाहीर देशभक्तीपर गाणी लिहायला लागले. त्याच्यानंतर पुन्हा ज्यावेळी शाहीर पसरणीला आले त्यावेळी त्यांच्यावर संस्कार झाले ते तिथल्या जरंडेश्वराच्या यात्रेतील भजन, कीर्तन आणि भारुडांचे. भजनांच्या परंपरेत शाहीर पसरणीमध्ये वाढले आणि आपल्या आईच्या जात्यावरच्या ओव्यांचे संस्कारही त्यांच्यावर झाले, धनगरी ओव्यांचेही संस्कार त्यांच्यावर झाले. हे सगळं करत असताना पुन्हा ते पोटात म्हणजे ज्यावेळी कामधंद्यानिमित्त ते मुंबईला आले, कुर्ल्याच्या स्वदेशी मिलमध्ये कामाला राहिले, त्यावेळी कलापथकाच्या रूपानं देखील त्यांनी काम सुरू केलं. त्यावेळी कामगार चळवळीचाही प्रभाव त्यांच्यावर पडला. आणि इतकंच काय तर कर्मवीर भाऊराव पाटील, त्यानंतर क्रांतिसिंह नाना पाटील या दोघांचे संस्कार शाहिरांवर होते.
बरं, त्यांनी सामाजिक बांधिलकी पण जपली, त्यांचं एक शाहिरीचं वेगळेपणही होतं. तर त्यांच्या कला प्रवासातले महत्वाचे टप्पे काय सांगाल?
त्यांच्या कलाप्रवासातले महत्त्वाचे टप्पे म्हणजे आधी त्यांनी केलेली शाहिरी, शाहिरीनंतर त्याचं रूपांतर झालं कलापथकांमध्ये, ते कलापथकं करू लागले. म्हणजे वेगवेगळ्या सामाजिक आणि राष्ट्रीय चळवळीमध्ये त्यांनी कलापथकांद्वारे एक उद्बोधनाचं कार्य केलं. त्याच्यानंतर पुढे शाहीर हे मुक्त नाट्याकडे वळले. त्यांनी तमाशाचा मुक्तपणा घेतला आणि नाटकाचा बंदिस्तपणा घेतला आणि तमाशा आणि नाटक यांच्या मिश्रणातून मुक्तनाट्य ही नवीन संकल्पना त्यांनी मराठी रंगभूमीला आणि लोकरंगभूमीला दिली. त्यानंतर रंगभूमी आणि लोकरंगभूमी यांच्या साहचर्यातून, समन्वयातून पुढे त्यांनी मोबाईल थिएटर नावाची एक नवीन संकल्पना दिली, ज्याला आपण फिरतं
रंगभूमी.
केवळ रंगमंच नव्हे तर फिरती रंगभूमी म्हणू शकतो. ही शाहीर साबळे यांची मराठी रंगभूमीला देणगी आहे. त्यानंतर शाहिरांनी मुक्तनाट्य, फार्स यांच्यासोबत पुढे एक कॉयर ग्रुप तयार केला, एक लोकधारेचा ग्रुप तयार केला आणि लोकधारेच्या ग्रुप मधून एक लोकगीत आणि लोकनृत्याचा वाद्यवृंद ही नवी संकल्पना शाहीर साबळे यांनी दिली. अशा प्रकारे शाहिरीपासून, कलापथकापासून, मुक्तनाट्यापासून, मोबाईल थिएटरपासून ते थेट अगदी लोकधारेपर्यंत हा त्यांचा रंगभूमीवरचा आणि लोकरंगभूमीवरचा प्रवास आहे.
बरं, लोककलावंतांना एकत्र आणून त्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले?
लोककलावंतांना एकत्र आणून त्यांनी अखिल भारतीय मराठी शाहिरी परिषद स्थापन केली, ज्याच्यामध्ये मधुकर नेराळे होते, रमेश कदम होते आणि शाहीर साबळे होते. मीही त्या चळवळीमध्ये होतो. त्यांनी जे वृद्ध कलावंत आहेत, लोककलावंत, त्यांचं मानधन शासनाकडून वाढवून घेतलं. त्यावेळी मुख्यमंत्री शरद पवार होते आणि सांस्कृतिक कार्यमंत्री अरुण गुजराती होते. या काळामध्ये त्यांनी वृद्ध कलावंतांचं मानधन वाढवून घेतलं शासनाकडून. त्याच्यानंतर पसरणी या त्यांच्या जन्मगावी, तिथे त्यांनी वृद्ध कलावंतांसाठी, लोककलावंतांसाठी तपस्या आश्रम सुरू केला होता. त्याच्यात तिथे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची शाहिरी शिबिरं घेतली होती. आमच्या मुंबई विद्यापीठाच्या लोककला अकादमीच्या स्थापनेत शाहिरांचा मोठा वाटा होता आणि त्यांनीच तत्कालीन कुलगुरू डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांना सांगून या लोककला अकादमीचं सल्लागार पद भूषवलं होतं.
बरोबर. आता तुम्ही व्यक्ती म्हणून साबळेंसोबत तुम्ही कामही केलेलं आहे बरंच, तर त्या व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्य म्हणून काय सांगाल?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की बोरकरांच्या या कवितेप्रमाणे मुलात मूल होत मी फुलात भृंग होत त्या, अशा पद्धतीनं शाहीर होते. गर्जा महाराष्ट्र माझासारखं अजरामर पोवाडा त्यांनी, राजा बडेंचा अजरामर पोवाडा त्यांच्या कंठातून आला आणि त्यानंतर शाहिरांनी बहुआयामी व्यक्तिमत्व होतं त्यांचं, स्पष्ट वक्ते होते, पुरोगामी चळवळीतले होते आणि या स्पष्ट वक्तेपणामुळे आणि पुरोगामी चळवळीतल्या त्यांच्या संस्कारामुळे त्यांनी कधीही राज्यकर्त्यांकडे लांगुलचालन केलं नाही. शाहिरांनी म्हणजे देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती यांच्या समोर अनेक राष्ट्रपती आणि अनेक पंतप्रधानांसमोर शाहिरांनी कार्यक्रम केले, परंतु कार्यक्रम झाल्यानंतर कधी ते कोंडाळ्यामध्ये, राजकीय कोंडाळ्यामध्ये घुटमळत राहिले नाहीत. तर आणि त्यांनी कुठल्याही राजकीय विचार प्रणालीची भाडगिरी केली नाही आयुष्यामध्ये आणि ते एक डोळस शाहीर होते आणि कुठल्याही अंधश्रद्धेवर त्यांचा विश्वास नव्हता. आणि लोकगीतं जरी त्यांनी गायली आणि वेगवेगळी खंडोबा गीतं किंवा गोंधळ गीतं, कोळी गीतं त्यांनी गायली तरी मूळचा त्यांचा पिंड हा एक पुरोगामी चळवळीचा असल्यामुळे आधुनिक मानवाची कहाणीसारखा एक पोवाडा त्यांनी साम्यवादावर अजरामर केला जो त्यांनी लिहिला. स्पष्ट वक्ते होते आणि परखड होते आणि त्यांना कणा होती लोककलावंतांबद्दल.
बरोबर. तुम्ही त्यांच्यासोबत काम केलं आता म्हटलंच की त्या अनुषंगाने मला तुम्हाला असं विचारावं असं वाटेल की तुमच्या आठवणीतला एखादा हृदय प्रसंग त्यांच्यासोबतचा.
खरं म्हणजे शाहिरांबरोबर काम केलं, त्यांनीच त्यांचा एक प्रसंग मला सांगितला होता की अमीन सयानी निवेदन करत होते आणि सलील चौधरी आणि शाहीर साबळे यांनी एकमेकाला आलिंगन दिलं. त्यावेळी अमीन सयानी म्हणाले होते एका कार्यक्रमामध्ये, देखो पश्चिम बंगाल महाराष्ट्र के गले लग रहा है. म्हणजे शाहीर साबळे हे महाराष्ट्राच्या लोककलेचाच मानबिंदू होते असं नव्हे, तर महाराष्ट्राच्या अस्मितेचा मानबिंदू होते. त्यांचं आत्मकथन मी शब्दांकन करत होतो, पण मला ती चुटपुट अजूनही राहिली की त्या आत्मकथनाचा प्रकाशन समारंभ यशवंतरावांच्या हस्ते ठरला होता आणि लता मंगेशकर त्याच्या प्रमुख पाहुण्या होत्या. 1 मेचा दिवसही ठरला होता, परंतु ते आत्मकथन माझ्याकडून झालं नाही. त्याची 3 प्रकरणं झाली, दिवाळी अंकांमध्ये आली. आणि शाहीर वारंवार मला सांगायचे की ते आत्मकथन तुम्ही जे शब्दांकित केलेलं होतं त्या आत्मकथाची 3 प्रकरणं माझा बालसवंगडी आणि मी वाचून वाचून रडून त्या स्मृतीमध्ये गेलो आमच्या बालवयातल्या, तर ते तुमच्याकडून पुरं व्हायला हवं होतं, पण माझ्या कामाच्या व्यग्रतेने झालं नाही. मला आणि त्यांना शेवटपर्यंत ही चुटपुट होती. शाहिरांचे आणि माझे संबंध 30 वर्षाचे कौटुंबिक संबंध होते. त्यांची घरची सगळी मुलं आणि नातवंड यांच्याशी माझे संबंध होते. आणि लोकधारेचा जो प्रयोग आहे त्यांचा, महाराष्ट्राची लोकधारा, त्याचाही मी साक्षीदार आहे. किंबहुना त्याच्या संहिता लेखनातही मी वसुंधरा साबळेंना मदत केली होती. तर असं आमचं एक कौटुंबिक जिव्हाळ्याचं वातावरण होतं शाहिरांकडे. आणि शाहीर हे लोककलेतलं एक पितृतुल्य व्यक्तिमत्व होतं. ते लोककलेचे केवळ एक चोपदार नव्हते लोकसंस्कृतीचे किंवा लोककलेचे, तर ते महाराष्ट्राच्या लोककलेचं आराध्य दैवत होते असं मला म्हणावंसं वाटतं.
साबळे आज अनंतात विलीन झाले, पण त्यांच्या आठवणी ह्या सतत स्मरणात राहतील सगळ्यांच्याच. आणि आज तुम्ही आलात आणि त्यानिमित्ताने त्यांच्या आठवणींना उजाळा दिलात, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आता वळूयात पुढल्या बातम्यांकडे. बातमी क्रिकेटची. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीतल्या सामन्यात आज न्यूझीलंडनं वेस्ट इंडिजवर 143 धावांनी दणदणीत विजय मिळवला. न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मार्टिन गुप्टिलनं चौकार आणि षटकारांची आतषबाजी करत नाबाद 237 धावांची खेळी केली. त्याच्या दमदार खेळीच्या जोरावर न्यूझीलंडनं वेस्ट इंडिजसमोर विजयासाठी 394 धावांचं आव्हान ठेवलं. या विशाल लक्ष्याचा पाठलाग करताना वेस्ट इंडिजची सुरुवातच अडखळत झाली. वेस्ट इंडिजची धावसंख्या अवघी 80 असताना त्यांचे 4 गडी बाद झाले होते. त्यानंतर वेस्ट इंडिजच्या मधल्या आणि शेवटच्या फळीनं काहीसा प्रयत्न केला, पण न्यूझीलंडच्या गोलंदाजांच्या माऱ्यापुढे ते निष्प्रभ ठरले. स्पर्धेत 24 मार्चला होणाऱ्या उपांत्य फेरीच्या सामन्यात न्यूझीलंडचा सामना दक्षिण आफ्रिकेशी होणार आहे.
आणि आता हवामान वृत्त. गेल्या 24 तासात कोकण आणि गोव्याच्या अनेक भागांमध्ये कमाल तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. उन्हाळ्याचा ताप आता चांगलाच जाणवू लागला असला तरी रात्री मात्र वाऱ्यांमुळे वातावरणातला गारवा काहीसा टिकून आहे. येत्या 24 तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 22, नागपूर 37 17, पुणे 37 19, औरंगाबाद 36 22, नाशिक 36 18, कोल्हापूर 37 23, रत्नागिरी 33 23, सोलापूर 40 22 आणि अमरावती कमाल 36 अंश सेल्सिअस आणि किमान 20 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात गुढीपाडव्यानिमित्त उत्साहाला उधाण, राज्यातही शोभायात्रांचा जल्लोष. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्याला सर्वतोपरी मदत करण्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं आश्वासन. राज्यातली ग्राहक चळवळ सशक्त करण्यासाठी कायद्यात आवश्यक ते बदल करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कालच्याप्रमाणे आजही जम्मू काश्मीरात लष्करी छावणीवर दहशतवादी हल्ला, एक नागरिक जखमी. शाहीर साबळे यांच्या पार्थिवावर मुंबईत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीत न्यूझीलंडची वेस्ट इंडिजवर 143 धावांनी मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटूया सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.